स्वराध्या इंटरटेंटमेंट व मनिष पाटील फाउंडेशन नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने हुनर की तलाश. स्वराध्या इंटरटेनमेंट व मनिष पाटील फाउंडेशन नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने हुनर की तलाश दिनांक 4 जानेवारी ते 31 जानेवारी 2025 या कालावधीत अभियंता भवन, अमरावती येथे सलग 18 दिवसाचा हुनर की तलाश हा 401 तासाचा नॉनस्टॉप विश्वविक्रमाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. 16वा दिवस धामणगाव टीमने गाजवला. धामणगाव टीमने अमरावती येथे हुनर की तलाश हा 401 तासांचा जागतिक विक्रम प्रस्थापित करण्याचा कार्यक्रम अभियंता भवनमध्ये सुरू आहे. शांभवी शेंडे, अभिरा नागपुरे, प्रमोद कडू, देवगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पदवीधर शिक्षिका संजीवनी कडू, रंजना हांडे यांनी प्रत्येकी तीन विविध गाणे सादर करून कार्यक्रमाचा 16वा दिवस गाजवला व प्रेक्षकांची मने जिंकली.